तुम्ही गर्भवती आहात आणि सण आलेला आहे, हरतालिका, गणेश चतुर्थी, करवाचौथ, आणि मनात एक शंका आहे, उपवास करायचा तर आहे पण माझ्या बाळाला काही होणार तर नाही ना? उपवास आणि गर्भावस्था यामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या यावर आपण आज बोलणार आहोत.
मी डॉक्टर विक्रांत जयस्वाल गेल्या अठरा वर्षापासून स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहेत. दरवर्षी सणासुनांच्या दिवसांमध्ये कितीतरी महिला, गर्भवती महिला येतात आणि हा प्रश्न विचारतात. आज आपण त्या सर्व महिलांसाठी हा संवाद साधणार आहोत. माझ्याकडे एक रुग्ण आली होती, सातवा महिना चालू होता. तिने करवाचौथचा उपवास केला. सकाळपासून पाणी न घेता संध्याकाळपर्यंत राहिली. संध्याकाळी तिला चक्कर यायला लागलेत, बी पी कमी झालं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. दुसरीकडे एक आई होती, तिने डॉक्टरांचा सल्ला घेऊन हलका उपवास केला. फळ, दूध, दही, वेळेवर पाणी घेतलं, तिचा उपवासही झाला आणि बाळही सुरक्षित राहिलं. हा फरक आहे जाणीवपूर्वक उपवास करण्यामध्ये आणि अंधश्रद्धेतनं उपवास करण्यामागे. सर्वात पहिला प्रश्न हा येतो, गर्भवती महिलेने उपवास करावा की नाही करावा? साधारणपणे गर्भधारणेच्या पहिल्या तीन महिन्यात आणि शेवटच्या महिन्यात उपवास टाळावा, कारण ह्या काळात शरीरात जास्त एनर्जी आणि पोषणची गरज असते. मधल्या काळात चार ते सात महिन्याच्या आत उपवास सुरक्षित असू शकतो, परंतु त्यामध्ये बदलाव आवश्यक आहे. सात गोष्टी जे उपवास करणाऱ्या गर्भवती महिलेने नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक, पाणी कधीही बंद करू नका. पाण्याची कमतरता झाली तर बाळाला त्रास होतो, त्यामुळे कितीही मोठा उपवास असला तरी पाणी पिणे बंद करू नये. दोन, संपूर्ण दिवस उपाशी राहू नका. जरी उपवास असला तरी आपल्याकडे उपवासामध्ये फराळ करायची पद्धत आहे. थोडं गोड किंवा असे पदार्थ जे उपवासाला चालतात थोड्याफार प्रमाणात खायला हरकत नाही, परंतु पूर्ण दिवस उपाशी राहू नये. तीन, जड तेलकट पदार्थ टाळा. उपवास सोडताना खूप जास्त भारी तेलकट तळलेले पदार्थ खाऊ नका, त्याच्याने शरीरावर ते ताण येतो. चार, फायबर आणि प्रोटीन योग्य प्रमाणात घ्या. सफरचंद, डाळिंब, अंजीर, बदाम, दूध हे योग्य प्रमाणामध्ये जेवणामध्ये असू द्या, जरी उपवास असला तरी. पाच, औषध वेळेवर घ्या. आयर्न, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन्स हे बंद करायचे नाही आहेत. प्रोटीन पावडर आपण दुधात टाकून घेऊ शकतात. सहा, देवाला भावना महत्त्वाची. उपवास म्हणजे उपाशी राहणे नाही, शिस्तीने प्रेमाने केलेली प्रार्थना. जर आपल्याला उपवास करायचा आहे तर त्याचा मूळ हेतू लक्षात असू द्या आणि मनापासून देवाची प्रार्थना करा. सात, तुमचं शरीर काय सांगतं आहे ते ऐका. जर उपवास केल्यानंतर थकवा जाणवत असेल, चक्कर येत असेल, उलटी पोटदुखी होत असेल तर उपवास लगेच सोडावा.
गर्भावस्था असताना महिलेने जर उपवास केले तर ह्या चार गोष्टी करू नये. एक, पूर्ण दिवस पाणी न घेता उपवास धरणं, पूर्ण दिवस उपाशी राहणं, डॉक्टरांचा सल्ला न घेता उपवास धरणं आणि जड मेहनत किंवा तासनतास उभं राहणं. जर उपवास करता आहे तर ह्या चार गोष्टी टाळाव्यात, जेणेकरून गर्भाला आणि तुम्हाला त्रास होणार नाहीत. गर्भवती महिलेने उपवास केला तर तिचा काय फायदा होऊ शकतो, ही आहे आमची ती बोनस टिप. लक्षात ठेवा, देवाला आपल्या भावना समजतात, देवाला आपल्या भावना हव्या हव्याशा असतात. आपलं बाळ आणि आपली तब्येत धोक्यात घालून उपवास करणं हे कधीच देवालासुद्धा आवडणार नाही. त्यामुळे उपवासाच्या आहारात बदल करून देवाची पूजा करा, देव समाधानी होतो. केव्हा? जेव्हा आई आणि बाळ सुरक्षित असतं तेव्हा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी पडला असेल तर नक्की शेअर करा, कारण तुमच्यामुळे एखादी आई आणि बाळ सुरक्षित राहू शकतं. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे जर असे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढचा व्हिडिओ आम्ही त्या प्रश्नांना घेऊनच बनवणार आहोत. Thank you, thank you very much.